श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांचे Shree Sakhi या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ महिन्यातील देवशयनी म्हणजेच पद्मा एकादशीचे व्रत, त्याचे महत्त्व आणि पूजाविधी याबद्दल जाणून घेणार आहोत. विष्णू तिथीस म्हणजेच एकादशीच्या दिवशी भक्तिभावाने गंध, पुष्प आणि अक्षता अर्पण करून भगवान विष्णूंची पूजा जो करतो तो 1000 जन्मातील पापातून मुक्त होतो आणि त्यास विष्णुपद प्राप्त होते. ekadashi म्हणजे भगवान विष्णूंची कृपा प्राप्त करण्याचा महत्त्वपूर्ण दिवस. एक असा दिवस ज्या दिवशी या ब्रह्मांडामध्ये दिव्य आध्यात्मिक शक्तीचा मोठ्या प्रमाणात संचार होतो. आपल्या आध्यात्मिक जीवनास पूर्ण करण्याची यात क्षमता असते. ekadashi तिथीस आपण भगवान विष्णूंची पूजा करून त्यांची कृपा प्राप्त करू शकतो. या तिथीस आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी असलेला सुवर्ण योग आणि देवाच्या कृपेने या दिवसाचा लाभ आपल्याला महिन्यातून 2 वेळा घेता येतो. वर्षभरात येणारी प्रत्येक ekadashi नेहमी एक विशेष गोष्ट आपल्यासोबत घेऊन येते. अशीच एक महत्त्वपूर्ण ekadashi लवकरच येत आहे. प्रत्येक वर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी ही देवशयनी एकादशी मनुष्याला जन्मजन्मांतरीच्या पापातून मुक्त करते. ही अत्यंत महत्त्वपूर्ण ekadashi आहे. या एकादशीपासून 4 महिन्यांसाठी भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत जातात. अशा वेळी सर्व देवी देवता भगवान विष्णूंच्या सेवेत मग्न असतात. हे 4 महिने चातुर्मास या नावाने देखील ओळखले जातात. आपण जास्तीत जास्त वेळ जप, तप, साधना केली पाहिजे. अनेक लोक एकादशीपासून सुरू होणाऱ्या या चातुर्मासाचे पालन करतात. काही वेळेस याचे पालन एकादशीपासून केले जाते. हे 4 मास आपल्याला भगवान श्री नारायणांची भक्ती करण्याची सुवर्ण संधी देतात. या 4 मासात श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक महिन्यांचा समावेश होतो. या चारही महिन्यांमध्ये पावसाळा असतो, म्हणून या काळात काही गोष्टींचा त्याग करावा. ही ekadashi आहे देवशयनी एकादशी. प्रत्येक वर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील ekadashi तिथीस पडते. यंदा देवशयनी एकादशी बुधवार दिनांक 17 जुलै 2024 रोजी येत आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी 3:59 असणार असून सूर्योदय 5:35 होणार. एकादशीच्या व्रताची सांगता द्वादशीस म्हणजेच गुरुवार दिनांक 18 जुलै 2024 रोजी सकाळी 5:35 ते 10:14 करावी.
या दिवशी द्वादशी तिथी रात्री 8:46 पर्यंत असणार आहे. या दिवशी मनोभावे ekadashi व्रत करून ekadashi व्रतकथेचे पठण अथवा श्रवण केल्यास आपल्या पूर्वजन्मातील हजारो पापांचा नाश होतो आणि त्यावर श्रीहरिविष्णूंची विशेष कृपा होते. ही कृपा आपल्या इच्छेनुसार होऊ शकते. जर आपल्याला भौतिक सुखसमृद्धी हवी असेल तर तसे होते, किंवा याहीपेक्षा जास्त देवांची कृपा प्राप्त करायची असेल तर तीही होऊ शकते. कारण ही ekadashi आपल्याला सर्व मोहपाशातून सोडवून मोक्ष देणारी आहे. आध्यात्मिक पदावर असणाऱ्या आणि आपल्या भक्तिधर्माचे पालन करणाऱ्यांसाठी ही ekadashi कल्पवृक्षाप्रमाणे आहे. कारण ही चातुर्मासात येणारी ekadashi आहे आणि चातुर्मासातील ekadashi आध्यात्मिक प्रगतीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. या एकादशीचे पालन कसे करावे याबद्दल आता आपण जाणून घेऊया. दशमी, ekadashi, द्वादशी या तीनही दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. दशमी तिथी सूर्यास्तानंतर अन्न घेऊ नये. ekadashi सकाळी लवकर उठून स्नानादी आटोपून पुढील दिलेला मंत्र म्हणून व्रताचा संकल्प करावा.
एकादश्यां निराहारः स्थित्वा अहं परेऽहनि भोक्ष्यामि पुण्डरीकाक्ष शरणं मे भवाच्युत.
एकादशीपासून चातुर्मासाचे पालन करत असल्यास त्याचा देखील देवासमोर संकल्प घ्यावा. संकल्प केल्यानंतर तुळशीपूजन करावे. तुळशीची विधिवत पूजा करून जागा असल्यास प्रदक्षिणा घालाव्यात. या दिवशी आपल्या शारीरिक क्षमतेनुसार फलाहार, दूध घेऊन उपवास करावा. दिवसभर भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करावा. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण अथवा श्रवण करावे. हरिपाठ ऐकावा. या दिवशी गाईला चारा पाणी देऊन तिची सेवा करावी. द्वादशीस सांगतेच्या मुहूर्तामध्येच विधिवत व्रताची सांगता करावी. शास्त्रांनुसार ekadashi व्रत न केल्याने आपली अधोगती होते. या चातुर्मासात भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेत असल्याने लग्न, मुंज यांसारखे मंगल कार्य या काळात केले जात नाहीत. या 4 महिन्यांमध्ये आपण संसारिक कामं कमी आणि आध्यात्मिक कामं जास्त करावीत. या 4 महिन्यांमध्ये असुरी शक्तींचा प्रभाव वाढतो, म्हणून या 4 महिन्यांमध्ये जास्तीत जास्त आध्यात्मिक गोष्टी कराव्यात. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.